ओके.
शक्तिपीठाचं अनेक दिवस हे सगळी चर्चा सुरू आहे. मी आपल्याला या निमित्तानं पहिल्यांदा सांगू इच्छितो की पहिला याला विरोध मुश्रीफ साहेबांनी केलेला होता, संजय बाबांनी केलेला होता. शक्तिपीठ होणे म्हणून त्याचं जे नोटिफिकेशन आहे, गॅझेट, ते सुद्धा गेल्या विधानसभेच्या अगोदर कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तिपीठ रद्द करण्याची भूमिका घेऊन तो रद्द केलेला आहे. आता नवीन पुन्हा हे सुरू झालं आहे. मुश्रीफ साहेबांनी तर त्याला विरोध केलेला आहेच, पण आमचासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही पूर्णपणे याला विरोध करू. ताकदीनिशी हा शक्तिपीठ एक दोन रस्ते कागल तालुक्यातनं आहेत जातात आणि ते असताना आणि पुन्हा शेतकऱ्यांची जमीन जाणं, ही पिकाऊ जमीन आहे, शेतकरी उद्ध्वस्त होतो, हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं काम आम्ही करू. आणि काही लोक याला पाठिंबा दिला, ती भूमिका चुकीची आहे, त्यांनी पाठिंबा देऊ नये. शेतकरी रस्ता नसेल तरी आमचं मान्य आहे, परंतु रस्ता असताना नवीन रस्ता काढण्यासाठी पाठिंबा देणं हे शेतकऱ्याचं नुकसान होईल. आमचा पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस कागल तालुक्याचा याला विरोध आहे.